बरोबर आहे.
या लांड्यांची एवढी हिंमत.
शिंदे, माझी मुलगी यशस्वी हिच्या उरणमध्ये निगरून हत्या झालेली आहे. दाऊद शेख नावाच्या जिहाद्याने केलेली आहे.
तर मंडळी, आज आपण इथं ही जी पब्लिक तुम्हाला दिसते ना, ही पब्लिक जमली आहे इथं. अतिशय म्हणजे वाईट कृत्य आपल्या उरणमध्ये घडले. एक आपण बघितलं असेल कावेरी नाकवा, दुसरी अक्षता म्हात्रे, आता तिसरी यशस्वी. लव जिहादचा क्लिअर प्रकार इथं घडलाय. जशी निर्भया हत्या झाली होती तसा तो हत्याकांड इथं घडलाय उरणमध्ये आणि अक्षरशः इथं उरण पेटण्याच्या दिशेने आहे. तुम्ही बघू शकताय समोर भरपूर गर्दी आहे आणि सकाळपासून ही लोक आज इथंच उभे आहेत. काय जे आहे त्यांचं काय चाललंय त्यांना पहिली गोष्ट म्हणजे बघा, जस्टिस भेटलाच पाहिजे, त्याला फाशी झालीच पाहिजे. सगळ्या लोकांची अपेक्षा आहे की त्यांना फाशी झालीच पाहिजे आणि त्यासाठी सगळे लोक जमलीत. आता हा प्रकार झालाय, जवळजवळ अख्खा दिवस उलटून गेला. इथे लोक सकाळपासून उभे आहेत, पण कुठला चॅनलवाला अजून दिसला नाही, कुठला चॅनलवाला नाही, साधा लोकल चॅनल कुठला दिसला नाही. तर आपल्याला जी गोष्ट शेअर करायची आहे म्हणून तुम्ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, कारण हा खरंच जाम सिरियस मॅटर आहे. हा जर लोकांपर्यंत मॅटर पोहोचला नाही तर तुम्ही पुढचा अजून येणाऱ्या गोष्टी भरपूर काही घडू शकतात. तर विचार करा आणि जास्त शेअर करा.
कोण बोलते जिहाद नाही हो?
जिहाद, जिहाद, लव जिहाद.
लव जिहाद नाही मॅडम, जाऊ द्या का त्याला? ज्यांना वाटत नाही त्यांनी जायचं. लव जिहाद आहे, लव जिहाद आहे हो. तुम्ही स्टेटस ठेवलात का? काय स्टेटस ठेवलात का?
शिंदे माझी मुलगी यशस्वी हिच्या उरणमध्ये निगरून हत्या झालेली आहे. दाऊद शेख नावाच्या जिहाद्याने केलेली आहे.
मंडळी, आज आपण इथे उरणमध्ये उपस्थित आहोत. हे उरणचं हॉस्पिटल आहे, सरकारी हॉस्पिटल, आणि इथे मुलीची प्रोसिजर चालू आहे. तिची डेड बॉडी आज सापडलेली आहे आपल्या यशस्वी शिंदे ताईची. 2019मध्ये एक FIR झाली होती दाऊद शेख नावाच्या या जिहाद्यावर आणि या जिहाद्याने आज तिचा सूड उगवला. त्याने तिला किडनॅप केलं, फसवलं, षडयंत्र केलं, काय केलं ते पोलीस इन्व्हेस्टिगेशनमधून शोधतीलच. पण ह्या जिहाद्याने त्याचा बदला असा घेतला की ताईचे तुकडे केले, ताईची केसं कापली किंवा अन्य गैर गुप्त अंगांवर तिने प्रहार केलेला आहे. इतकी राक्षसी वृत्ती, म्हणजे राक्षसही असे नव्हते, राक्षस हे बलात्कारीही नव्हते. तर हा एक सामूहिक गुन्हा घडलेला आहे आणि दाऊद शेख नावाचा हा जिहादी इतके दिवस गायब होता, नंतर तो इकडे पुन्हा आला, त्यांनी षडयंत्र केलं आणि ताईला ट्रॅपमध्ये फसवलं आणि आज तिची निर्घृण क्रूरतेने हत्या केलेली आहे. आणि ह्याला शब्दच सुचत नाही, कारण राक्षसांना आपण बदनाम नाही करू शकत. राक्षस असे नव्हते, राक्षस बलात्कारी नव्हते, पण ह्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे. ह्याला फाशीची शिक्षा झाल्यानंतर पण याच्यावर लोकांनी येऊन चपलांनी मारलं पाहिजे. ह्याला आज आमच्या ताब्यात दिलं, त्याला आज पण आम्ही झोडायला तयार आहोत. तर माझी समस्त हिंदू बांधवांना विनंती आहे की आज आपल्या 14-14 वर्षाच्या मुली यांच्यासोबत पळून जात आहेत, त्या जिहाद्यांसोबत यांच्या ट्रॅपमध्ये फसत आहेत आणि कुठे ना कुठेतरी यांना मुस्लिम बनवलं जात आहे. तर महाराष्ट्र सरकारला अजून किती डेटा हवा आहे लव जिहादच्या केसेसचा? महाराष्ट्रामध्ये धर्मांतरण, अवैध धर्मांतरण बंदी कायदा कधी येणार? अजून किती केसेस हवे आहेत? आमच्याकडे काही डेटा आहे, आम्ही तुम्हाला देऊ का? महाराष्ट्र सरकार कधी जागा होणार? आणि महाराष्ट्र सरकार जागा होईल नाही होईल, मला म्हणायचं आहे की हे हिंदू कधी जागे होणार? आज आपल्या मुलींचे तुकडे होत आहेत, उरणसारख्या ठिकाणी असेल किंवा अन्य कुठल्याही ठिकाणी. तर हे तुकडे होत असताना आपल्या मुली आपण तुकडे होण्यासाठी वाढवलेले आहेत का? जन्माला घातलेले आहेत का? आपल्या मुलींवर आपलं लक्ष आहे का? ह्या सर्व प्रश्नांची उत्तरं शोधण्यासाठी आपण कुठे ना कुठेतरी प्रबोधन करूच. पण मला म्हणायचं आहे की ह्या वडिलांचा चेहरा पहा तुम्ही, या ताईवर अन्याय झालेला आहे. या ताईला न्याय देण्यासाठी आणि दाऊद शेख नावाच्या या जिहाद्याला फाशी होण्यासाठी आपण सर्व उरणकर रस्त्यावर उतरले पाहिजे. आणि लवकरच आपल्यापर्यंत ती माहिती पोहोचवली जाईल की ह्या ताईला न्याय मिळवून देण्यासाठी आणि या दाऊद शेख नावाच्या जिहाद्याला फाशी होण्यासाठी, योग्य ती कारवाई होण्यासाठी, योग्य तो प्रशासनाचं लक्ष केंद्रित करण्यासाठी आपण समस्त उरणकरातील हिंदू बांधवांनी रस्त्यावर उतरलो पाहिजेत. आणि इथे काही नरेटिव्ह सेट केले जात आहेत जेणेकरून तो काय बोलतात आजकाल ते नरेटिव्ह सेट समोर येतात, म्हणजे की तो पागल आहे, त्याचे मानसिक रुग्ण आहे किंवा ड्रग्ज घेत होता, फलाना फलाना डिंका, असे नरेटिव्ह सेट केले जातात. ते असले नरेटिव्ह आम्ही चालवून घेणार नाही. ही शुद्ध लव जिहादची घटना आहे. एक हिंदू मुलीला मुस्लिम करण्यासाठी प्रेम केलं जातं आणि प्रेम फसलं, प्रेमामध्ये अडथळे निर्माण झाले की मग हत्या करायची किंवा ब्लॅकमेलिंग करायची किंवा देशाबाहेर कुठेतरी विकायचं. सो कुठे ना कुठेतरी ह्या घटना लवकरच लवकर थांबल्या पाहिजेत. यासाठी महाराष्ट्रामध्ये अवैध धर्मांतरण बंदी जे उत्तर प्रदेशच्या धर्तीवर कायदा आलेला आहे तो देखील आला पाहिजे. पण माझी उरणकरांना आणि आसपास राहणाऱ्या रायगडमधील आणि नवी मुंबईमधील हिंदू बांधवांना विनंती आहे की आपण एक जागृती करण्यासाठी आणि ह्या दाऊद शेख नावाच्या जिहाद्याला फाशी होण्यासाठी एक व्यापक आंदोलन उभं करणार आहोत. आपल्यापर्यंत लवकरच माहिती येईल. तुम्ही सर्वांनी सहकार्य करावे. धन्यवाद.
यशस्वी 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 यशस्वी
दाऊद शेखला
बॉडी बघशील ना, बॉडी चेक करा, चेक करा पहिले, चेक कर. हे कुठले आधी चेक कर, चेक कर, हे चेक कर, हे सोडू नका, हे चेक कर.
Justice for justice for justice for
Yashasvi, Yashasvi, Yashasvi.
वेगळे वेगळे.
आई नाहीये, बहीण नाहीये, पोरगी होईल, कोणतरी होईल. आणा इथे, आणा, तेव्हा जाऊ आम्ही. आणा इथे समोर आणा, तेव्हा जाऊ आम्ही. तो माहीत नाही. आता कुठे आहे माहीत पाहिजे? सिक्युरिटी कुठे आहे? एक पोलीस नाही राहू शकत.
बरोबर आहे.
सीसीटीव्ही कॅमेरा कुठे आहे? कुठे आहे सीसीटीव्ही कॅमेरा?
या लांड्यांची एवढी हिंमत!
किती पैसे लागतात? आम्ही लावू, आम्ही लावू सीसीटीव्ही कॅमेरा. तुम्ही लावा. आमदार कसा वोट द्या, वोट द्या. पैसे बोलतात, काढतात पैसे नाही.
बरोबर आहे.
हा? ट्रक काढतात पैसे, वोट द्या आम्हाला, पैसे देतात. हा, हे पोलीसला नाही ठेवू शकत स्टेशनवर. हा? आता ठेवल्या ना, आता ओपनिंग स्टेशनची किती टाइम झाला स्टेशनला? एक स्टेशन.
पोरीच्या आईला पाठवला, नंतर पोरीच्या बापाला पाठवला आणि आता यशस्वीला घेऊन गेले.
चला त्यांच्या इथे. आपलीच लोकं आहेत. ते महेश सपोर्ट करतात.
विचार करा, तिघं पण करायला आता. आणि आता इथे कोणच नाही, इथे पोलीस पण कोण नाही आणि इथे कोणच नाही आहे बघा.
या महेश पाटीलला, या आमदार आहे ना, मग तो मोहे मोहे बरोबर मला पब्लिकच्या हातात द्या, आम्ही काय कसं करू?
आपल्याला फक्त येडत काढलाय, बांगलादेश जनतेला येडत काढलाय. लक्षात. आता का डिसिजन बदलला? डिसिजन का बदलला? प्रेशर कोणी केला? प्रेशर केलेला दिसतोय.
आता पण डिसिजन घेऊ शकता, आता पण डिसिजन चेंज करू शकता.
पहिला 10 दिवस बॉडी थांबवणार होते, आता बॉडी का डिसिजन चेंज झाला? अरे पण डिसिजन आता का चेंज केला?
त्याला त्याला गप्प बसव, त्याला गप्प बसव.
हे तू नको बोलू, त्यांना बोलू दे ना. तू बोल, तू साईड त्यांना बोलू दे.
भाई त्यांना बोलू दे, त्यांना बोलू दे, तू बाजूला हो, त्यांना बोलू दे. जे काय ते त्यांना निर्णय घेऊ दे, आम्ही साईडला होऊ. जे काय ते त्यांना निर्णय घेऊ दे. एक मिनिट, त्यांना निर्णय
तू साईडला, तू साईडला, तू काय आलास मध्ये रे? सेटलमेंट करायला आलास का रे?
तू साईडला हो, तू मध्ये येऊ नको.
सेटलमेंटला आलास का रे? तू कशाला आलास रे मध्ये? तू बघत नसून जायचं.
ए थांब थांब थांब, थांबा थांबा थांबा.
यशस्वीला न्याय मिळासाठी म्हणून तर आम्ही सर्व जीवाचा आटापिटा केलाय. याच्या पुढची जी काय असेल ते यशस्वी न्याय मिळासाठी आम्ही कुठं जायची वेळ आली ना तिथं जाऊ.
तुम्ही पण सगळे सोबत. पोस्टमॉर्टम अगोदर झाला नाही सांगितलं, आता कसं काय झाला?
नाही नाही, या गोष्टीसाठी तुम्ही जर म्हणत असाल उद्या उरण बंद करायचं, उद्या बंद करू, परवा बंद करू, तेरवा बंद करू, पण आपण
पोस्टमॉर्टम अगोदर झाला नव्हतं सांगितलं, आता कसं काय झाला? पोस्टमॉर्टम अगोदर झाला नव्हतं सांगितलं ना, मग आता कसं काय झाला?
त्याला घेऊन या.
नहीं चलेगा, नहीं चलेगा, नहीं चलेगा, नहीं चलेगा, नहीं चलेगा, नहीं चलेगा.
2 मिनिटं ना, आपण तिच्या न्यायासाठी सगळे लढणार आहोत. आता मला सांगा, ही इथं खाली
कधी लढणार होता पण पोस्टमॉर्टम अगोदर झाला नव्हतं, आता कसं काय झाला?
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.